रायगडच्या रोहा झालेल्या कार्यकारिणी बैठकीत आमदार अनिकेत तटकरे यांनी सूचक वक्तव्य करत पुन्हा एकदा पालकमंत्री पदाचा मुद्दा अधोरेखित केला. Raigad जिल्ह्यात अनेक दिवसांपासून पालकमंत्री पदाचा वाद सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर रोहा किल्ल्यावर झालेल्या कार्यकारिणी बैठकीत आमदार अनिकेत तटकरे यांनी जनतेच्या मनातील भावना व्यक्त करत आदिती तटकरे या जनतेच्या मनातील पालकमंत्री आहेत असं विधान केलं. तसेच आदिती तटकरे यांच्या बोलण्यात असं आलं की पालकमंत्री पद अद्याप नसल्यामुळं रायगडचा विकास रखडला. अद्याप जिल्हा नियोजनाची बैठक देखील झाली नाही. राजकीय समज गैरसमजातून अद्याप आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री पदापासून दूर राहावं लागलंय. जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोनातून वंचित ठेवू नका अशा पद्धतीची विनंती मी एक लोकप्रतिनिधी म्हणून केली.
या बैठकीच्या निमित्ताने ज्यांच्या नेतृत्वाखाली आजची सभा संपन्न होते ते जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मधुकरजी पाटील साहेब, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेल्या राज्याच्या कर्तबगार मंत्री, आपल्या सर्वांची लेक, आपल्या सर्वांची भगिनी, महिला बालकल्याण खात्याच्या मंत्री आणि आपल्या सर्वांच्याच मनातली Raigad जिल्ह्याचे पालकमंत्री आदितीताई तटकरे.
पद्धतीनं मिळत असतो आणि ते एका बाजूला होत असताना इतर तालुक्यातले आपले जे दुसऱ्या मतदारसंघामधल्या ज्या काही ग्रामपंचायती आहेत तिथे अपेक्षेप्रमाणे निधी हा प्राप्त होत नाहीये. काही राजकीय समज गैरसमजातून आपल्या जिल्ह्याला आणखीन अद्याप पालकमंत्री पदापासून दूर राहावं लागत आहे. जिल्हा नियोजनची बैठक ही अजून आपली झालेली नाहीये, पण आम्ही महायुतीचे जे आमचं नेतृत्व आहे आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांना विनंती केलेली आहे. किंवा मी एक लोकप्रतिनिधी म्हणून विनंती केलेली आहे किंवा त्यांची एक कनिष्ठ सहकारी म्हणून विनंती केलेली आहे की एका बाजूला पालकमंत्री पदाच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हा हे तिन्ही नेतृत्व ज्या वेळेला घ्यायचं त्यावेळेला घेतील, पण आमच्या कार्यकर्त्यांना जो आम्ही दिलेला शब्द आहे किंवा मतदानासाठी ज्या वेळेला आम्ही ग्रामस्थांना विनंती करतो त्यावेळेला जो त्यांना दिलेला शब्द आहे हा आम्हाला काही अधिक काही काळ आता तो शब्दापासून वंचित राहता येणार नाही किंवा पाळता येणार नाही. त्यामुळे एका बाजूला तो निर्णय आपण घ्यायचा आहे त्यावेळेला घ्यावा, पण आमच्या जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोनातून तरी वंचित ठेवू नका अशा पद्धतीची विनंती एक लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेली आहे. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये आपण कार्यकर्ते म्हणून जी जी काही हमी आपल्या विकास कामांच्या बाबतीतली दिलेली आहे ती साधारणपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न हा आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणाने राहील.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.